जय भारत, जय संविधान. मी कैलास साबळे, आपण पाहत आहात the panther times. Doctor Bhimrao Babasaheb Ambedkar यांची जयंती संपूर्ण जगामध्ये साजरी केली जाते. देशामध्ये सगळीकडे प्रत्येक राज्यामध्ये ही जयंती साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फक्त बहुजन समाजाच्या मार्फतच नव्हे तर दरवर्षीप्रमाणे सर्व पक्षीय जनतेच्या माध्यमातून ही जयंती साजरी केली जाते. या जयंतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे संदेश दिले जातात, वेगवेगळ्या प्रकारे कलाकृती दर्शवली जातात. महामानवाची ही जयंती अनेक मंडळे, अनेक संस्था, अनेक संघटनेच्या माध्यमातून जयंती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे आंबेडकरी समाज आला म्हटले की त्यामध्ये पण पॅन्थर आलाच. आणि पॅन्थर म्हणजे ही एक अन्यायाच्या विरोधात असलेली सर्वात आधी मोठी डरकाळी होय. दलित पँथर ऑफ इंडियाच्या माध्यमातून दलित पँथर ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि तिबेट मुक्ती मोर्चाचे भारतीय राजदूत बापूसाहेब भोसले यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पुणे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जल्लोषात साजरी केली. संध्याकाळच्या वेळेस लेझर शो आणि 3D शोच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण पुण्यातील जनतेला एक प्रकारे जल्लोषित केले.
या जल्लोषामध्ये सामील होण्यासाठी पुणे शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यामध्ये महिलांची संख्या जास्त होती. लहान मुलांपासून ते वयोवृद्ध असलेल्या व्यक्तींची देखील त्यामध्ये जास्तीत जास्त समावेश होता. दलित पँथर ऑफ इंडियाच्या माध्यमातून फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर पॉंडिचेरी आणि तामिळनाडू येथे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली होती.
விடிய வைத்த சூரியன், விடிய வைத்த சூரியன், புரட்சியாளர் அம்பேத்கர், புரட்சியாளர் அம்பேத்கர், பாபா சாஹேப் அம்பேத்கர், பாபா சாஹேப் அம்பேத்கர். வணக்கம், வீர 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 வணக்கம். புரட்சியாளர் அம்பேத்கருக்கு, புரட்சியாளர் அம்பேத்கருக்கு, பாபா சாஹேப் அம்பேத்கருக்கு, பாபா சாஹேப் அம்பேத்கருக்கு.
या जयंतीच्या निमित्ताने पुणे शहरातील वरिष्ठ पत्रकार आणि बहुजन समाजातील मान्यवर लोकांचा बापूसाहेब भोसले यांनी सत्कार आणि सन्मान केला.